नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था आणि चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत नवीन टरबूजाच्या प्लॉटवर आणि आपण इथं टरबूजाची लागवड करणार आहोत. सहा बाय सव्वा सहा बाय सव्वा ते दीड वरण भोकाडं सव्वा सव्वा कुठं दीड कुठं घेतलीत. सहा बाय दीडवर टरबूजाची लागवड करणार आहोत. तर दोन ओळीतील अंतर सहा फूट आहे आणि दोन झाडातील अंतर सव्वा फूट ते दीड फूट आहे. अशा पद्धतीने होल मारून घेतली, अशी लागवड करणार आहोत. आणि हा प्लॉट व्हायला आहे जानेवारी फर्स्टचा. तर जानेवारी फर्स्ट, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च एंडिंगला याचं हार्वेस्टिंग होईल. तर याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन नत्र स्फुरद पालाश, याच्यामध्ये आपण डी ए पी दोन बॅग, शे शेणखत दोन ट्रेलर एकरी, लिंबोळी दोन बॅग, लिंबोळी पेंट दोन बॅग आणि धानुकाचं, त्याच्यानंतर पोटॅशियम म्युरेट ऑफ पोटॅश एक बॅग असा बेसल डोस घेतलेला आहे. आणि दुसरं खताचं शेड्यूल आपण लावगण झाल्यानंतर वॉटर सोलेबलनं करणार करणार आहोत. तर वॉटर सोलेबलमध्ये पहिला डोस जो आहे तो पहिल्या आठ ते पंधरा दिवसामध्ये अपलोड करायचा आहे आपल्याला. पंधरा दिवसात, पंधरा दिवस एंडला, पंधरा दिवसाच्या एंडला तिथं घ्यायचं आहे आपल्याला प्रति एकर तीन किलो एकोणीसशे एकोणीस. दुसरा डोस घ्यायचा आहे परत चार दिवसाला प्रति किलो पाच, प्रति एकर पाच किलो के जी. त्याच्यासोबत मॅग्नेशियम आणि कॅल्शियम नायट्रेट एक एक किलो एक एक किलोग्रॅम. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे दुसरा डोस द्यायचा आहे, दुसरा डोस प्रति व्हेजिटेरियन ग्रोथच्या हिशोबानं, जमिनीच्या लेवलच्या हिशोबानं आपल्याला घ्यायचा आहे जवळपास दहा ते बारा दिवसांनी. आणि तिथून पुढचा जो डोस घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे आठ दिवसानं. अशा हिशोबानं याचं खताचं वॉटर सोलेबल व्यवस्थापन आहे. आणि पहिला डोस जो आहे फक्त तो बेसल डोस सरी सरीवर बेडवर आपण टाकलेला आहे. त्याच्यानंतर ड्रीप आथरून घेतलं आणि त्याच्यानंतर पन्नी टाकली. पन्नी टाकल्यानंतर होल मारली आणि आता आता लगेच पाणी चालू केलेलं आहे. आणि दोन दोन तास पाणी चालवून थोडं बेड थंड होणार आहे. आणि बेड थंड झाल्यावर परत दुसऱ्या दिवशी एकदा दोन तास पाणी सोडायचं आहे संध्याकाळी. आणि दुसऱ्या दिवशी वापसा कंडिशनमध्ये लावगण करून घ्यायचे आहे, प्लांटेशन करायचं आहे. तर अशा पद्धतीनं याचं लावगण आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे.
तर इथं आमचं अपेक्षित कलिंगडचं उत्पादन आहे टरबुजाचं प्रति एकर तीस क्विंटल, प्रति एकर तीस क्विंटल. Thank you मित्रांनो, धन्यवाद. हा पहिला व्हिडिओ आहे, याला भाग नंबर एक म्हणून मी टाकेल आणि दुसरा व्हिडिओ आपण भाग नंबर दोन म्हणून अपलोड करणार आहोत लावगण झाल्यानंतर पंधरा दिवसांनी. Thank you मित्रांनो, धन्यवाद.